रोल का सर, काल कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघामध्ये वैशाली दरेकर ज्या तुमच्या निवड तुमच्या उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराच्या संपूर्ण रॅलीच्या दरम्यान गणपत गायकवाड यांच्या पत्नी देखील त्या संपूर्ण रॅलीमध्ये सामील झालेल्या असल्याचं पाहायला मिळतंय.
हो,
खरं तर भाजपचा कुठेतरी अप्रत्यक्षपणे या सगळ्या तुमच्या उमेदवाराला पाठिंबा जो आहे तो दिसून येतोय. गणपतराव गायकवाड यांच्यावरती गुन्हा देखील झालेला आहे, त्यांनी गुन्हा केलेला आहे, ते आता सध्या जेलमध्ये आहेत. ते सगळं शिंदेवरती खापर फोडताना पाहायला मिळतंय.
माझ्या माहितीप्रमाणे काही धार्मिक कार्यक्रम होता, त्याला माननीय शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब गेलेले होते आणि त्या कार्यक्रमात आमदार श्री गणपतजी गायकवाड यांच्या सौभाग्यवती सहभागी झालेल्या होत्या. धार्मिक कार्यक्रम आणि निवडणुका ह्या स्वतंत्र असतात. माझ्या माहितीप्रमाणे त्या अशा धार्मिक कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. त्यामुळं असं म्हणता येणार नाही की भारतीय जनता पार्टीचा असा पाठिंबा आहे किंवा असा छुपा पाठिंबा आहे.
काहीच हात हातच नाही लावला.
शेवटी आमची लढाई तर भारतीय जनता पार्टीशीच आहे.
कोर्टात.
त्यामुळं असं काही झालेलं किंवा होईल असं मला काही वाटत नाही.
सर, आज आनंदराव अडसूळ यांच्या घरी राणा दाम्पत्य भेटायला जाणार आहे. खरं तर आनंदराव अडसूळ यांनी राणा राणांना अर्थात नवनीत राणांना उमेदवारी न मिळावी याकरता जंग जंग पछाडलेलं होतं. त्यांनी एक एक वक्तव्य सुद्धा केलेलं होतं की मी वेळ आली की राजकारण सोडेन पण नवनीत राणांचा प्रचार करणार नाही, परंतु आता नवनीत राणाच अडसूळांच्या घरी भेटायला जातात.
<laughs> हे अडसूळ काही करू शकत नाही. त्यांच्या सगळ्या इन्क्वायऱ्या लागलेल्या आहेत, त्यांचे हात बांधून ठेवलेले आहेत, त्यामुळे ते कठपुतलीसारखे आहेत. जसं त्यांचं नेतृत्व किंवा भारतीय जनता पार्टी त्यांना नाचवेल तशा पद्धतीनं त्यांना नाचावं लागेल.
सांगलीतून विशाल पाटील यांनी आता अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. विशाल पाटलांनी थेट रोख जो आहे तो महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या चंद्रहार पाटलांवरतीच केलाय. चंद्रहार पाटलांना थेट त्यांनी वाळू चोर माफिया असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचसोबत विशाल पाटील जे काँग्रेसचे का एक कट्टर कार्यकर्ते आहेत त्यांनी अपक्ष अर्ज भरलाय. ते म्हणतात की मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेणार नाही.
एकतर महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं आहे. कोणत्या पक्षाचा जर पदाधिकारी अधिकारी जर अशा पद्धतीनं निवडणुका अपक्ष लढत असेल तर निवडणूक काय फक्त एकाच मतदारसंघात नाही आहे, अठ्ठेचाळीस मतदारसंघात या महाराष्ट्रात निवडणूक आहे. आणि बाकी म्हणत असाल तर मागच्या वेळेस विशाल पाटील हे शेतकरी संघटनेकडून तिथं उभे होते, काँग्रेसकडून नव्हते. आणि मला असं वाटतं काँग्रेसचं नेतृत्व या सगळ्या बाबतीत योग्य ते पावलं निश्चित उचलतील. विशाल पाटील निश्चित एक एक चांगले कार्यकर्ते, चांगलं नेतृत्व आहे, याच्याविषयी काही आम्ही नाकबूल करत नाहीच. परंतु आता महाविकास आघाडीला ही जागा सुटली तर महाविकास आघाडी लढेल. काँग्रेसने ती जागा स्वतःला सोडून घ्यायची होती महाविकास आघाडीमध्ये जर पाहिजे होती तर, पण तसं काही झालेलं नाही. त्यामुळे आता शिवसेनाचा उमेदवार आहे चंद्रहार पाटील, हे तिथं लढतील. आणि मला असं वाटतं विशाल पाटील सुद्धा ज्यावेळेस फॉर्म विड्रॉ करण्याची वेळ येईल त्यावेळेस चंद्रहार पाटलांच्या मागे भक्कमपणे उभं राहतील.
पण आता सांगलीच्या जागेवरतून कुठेतरी ती प्रतिष्ठेची लढाई जी आहे ती काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये झालेली असल्याचं पाहायला मिळतंय.
नाही नाही,
विशाल पाटील हे वैयक्तिक टीका तुमच्या उमेदवारावरती करताना पाहायला मिळतंय.
ठीक आहे, स्थानिक राजकारण असतं, एकमेकावर टीका टिप्पणी होत असते. टीका टिप्पणी जसं आता तुम्हीच आळसूळ आणि राणांचं सांगितलं, आडसूळ आता सरेंडर होणार आहे, टीका टिप्पणी केलीच होती ना. असे काय एकमेकाच्या पक्षाच्या काय एकमेकाच्या पक्षातल्या अंतर्गत लोकांवर टीका टिप्पणी करत असतात. तेव्हा निवडणुकीत हे काय फार मोठं आकरीत घडलं असं त्याला समजण्याची गरज नाही आहे.
मात्र विशाल पाटील यांनी असं काल एक भावनिक वक्तव्य केलेलं आहे की बाळासाहेबांच्या सुरुवातीच्या काळात माझ्या आजोबांनी शिवसेनेला आधार दिला, वसंतदादांनी आधार दिला, ते शिवसेनेचे नेते आता विसरले आहेत का?
असं नाही, वसंतदादा पाटलांचा अवघा महाराष्ट्र आणि शिवसेना आदरच करते, बिलकुल आदर करते. त्यांनी त्यांची भूमिका त्यांच्या पक्षाच्या व्यासपीठावर मांडली पाहिजे, शिवसेनेकडे मांडण्याची काहीच आवश्यकता नाही आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.